परिचय करून द्यायचा आहे.
गुड मॉर्निंग सर, माझं नाव शिल्पा लिल्लोरे आहे. मी गोंदिया पोलीस येथे कार्यरत आहे आणि आम्ही दीड वर्षापासून इथे जॉईंट आहोत. मला भरपूर फिजिकल हे प्रॉब्लेम होते, त्यामुळे मी रॉयल फिटनेस सोबत जुडली.
येस येस मॅडम, सर आधी जॉईन झाले का तुम्ही आधी जॉईन झालात?
आणि मी जॉईन झाली, नंतर माझा रिझल्ट पाहून हे पण तयार झाले आणि माझ्यापेक्षा यांचा रिझल्ट खूप लवकर आला. अं, म्हणजे दीड दोन महिन्यातच यांचा भरपूर वेट कमी झाला आणि माझा साडेतीन महिन्यात पंधरा किलो वेट कमी झाला. आणि आधी मी
येस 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 खूप छान मॅडम.
हम्म.
अ- अगोदर वजन किती होतं मॅडम दीड वर्षापूर्वी आणि आता किती आहे?
सर अठ्ठ्याहत्तर किलो होता वजन आणि हाय बीपी झालं होतं सर, दोनशे वीस बीपी झाला होता माझा. त्यामुळे मला झोप न येणे, हातपाय ढिले पडणे, मुंग्या येणे यासारखे भरपूर चॅलेंजेस होते. आणि रॉयल फिटनेस सोबत जुळल्यानंतर पहिल्या महिन्यातच माझा पाच किलो वजन कमी झाला, मुंग्या येणे वगैरे बंद झालं. त्यामुळे आम्ही दोघे भरपूर पॉझिटिव्ह झालो आणि कंटिन्यू केलं. त्यामुळे आमचा खूप चांगला रिझल्ट आला. यांचा वजन कमी झाला, माझे सगळे फिजिकली प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आणि आम्ही आता रेग्युलर वर्कआउट वगैरे करतो फिट राहण्यासाठी. <laughs>
येस येस मॅडम, पहिले सर्वप्रथम आपलं खूप खूप अभिनंदन. आणि चॅलेंजेस म्हणायचे तर चॅलेंजेस एक नाहीये तर भरपूर असे चॅलेंजेस आहेत. पाहू शकता दोन्हीही फोटो वर्दीतील आहेत मॅडमचे आणि सुरुवातीच्या फोटोमध्ये मॅडमचं वाढलेलं वजन, वजन पाहू शकता, पोटाचा घेर, चे- चेहऱ्याभोवती मानेभोवताली असणारी चरबी आणि दुसऱ्या फोटोमध्ये एकदम फिट झालेल्या मॅडम या ठिकाणी पाहू शकता. अठ्याहत्तर किलोवरून अडुसष्ट किलोपर्यंतचा प्रवास. यस, खूप खूप अभिनंदन. आणि आपण जो चॅलेंजेसचा जो खजिना या ठिकाणी बाहेर काढलाय तर तो या ठिकाणी खूप महत्वाचा आहे, कारण मॅडमना बीपीचा देखील प्रॉब्लेम होता, ब्लड प्रेशर देखील होतं वाढलेल्या वजनामुळं आणि इतर खूप चॅलेंजेस होते. आणि मॅडम त्या चॅलेंजेस मध्ये आता सध्या काय बदल आहे?
सर आधी मी बीपीचे तीन टाइम गोळी खात होते, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. मला झोप येत नव्हती. तीन तीन रात्री तीन तीन वाजतापर्यंत एवढी घरातले काम, नोकरी करून सुद्धा मला झोप येत नव्हती रात्री. आणि जेव्हा मी जॉईंट झाले तेव्हा माझा बीपी नॉर्मल झाला. आता मी बीपीची गोळी सुद्धा घेत नाही आणि झोप मला दहा वाजले की लगेच झोपही येते आणि थकल्यासारखं होत नाही. ड्युटीवरून आल्यानंतर मला खूप डोकं दुखायचं, खूप डोकं दुखत होतं, असं वाटत होतं की काय होते आणि काय नाही.
Yes yes मॅडम.
पण प्रॉब्लेम नाही आहे, माझं डोकंही दुखत नाही किंवा मला झोप खूप छान येते आणि बीपीच्या पण गोळ्या पूर्ण सुटल्या आहेत डॉक्टरांच्या सल्ल्याने. त्यामुळे एकदम फिट लाईफ पहिले पूर्ववत सारखी मी जगत आहे.
येस येस मॅडम, खूप खूप अभिनंदन. आणि मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा डिस्क्लेमर आहे की मॅडमचा वैयक्तिक हा अनुभव आहे.